भारताचे संविधान बदलणे हे कुणाच्या बापालाही शक्य नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटी पुढे निभाव लागत नाही. यामध्ये स्वतःला संविधान रक्षक म्हणून घेणारे यात सहभागी झाले आहेत. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. अशा कडक शब्दात अकोल्याचे आमदार रणधीर सावरकर यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिले आहे. दिनांक चोवीस मार्च रोजी अनुप धोत्रे व हरीश पिंपळे सोबत तांडा वस्तीत होळी सणाला उपस्थित राहून कार्यकर्त्यांसोबत बैठकीदरम्यान ते बोलत होते. संत सेवालाल महाराज व बंजारा समाजाने संस्कृतीचे जतन करत परंपरा, सणवार यांचा प्रचार व प्रसार करून समाजाला दिशा दिली आहे. होळी सण व देशाच्या संस्कृती जतनाचे काम संत सेवालाल महाराज सारख्या संतांनी केल्यामुळे आज देशात विविध धार्मिक सण एकोप्याने साजरे केले जातात. होळी हा सण सर्वांमध्ये एक दिलाने नवराष्ट्र निर्माण करण्याचा दृष्टीने महत्त्वपूर्ण असून त्यामुळे देशात प्रत्येक भागात व तांड्यामध्ये संस्कृती जतनाचे काम केले जाते. म्हणून याकरिता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होळी सण साजरा करत असल्याचे प्रतिपादन आमदार रणधीर सावरकर यांनी याप्रसंगी केले. या बैठकीला आमदार हरीश पिंपळे, महायुती उमेदवार अनुप धोत्रे, हिरासिंग राठोड, संजय इंगळे, विवेक भरणे, राजू काकड, अशोक राठोड, भूषण कोकाटेसह पदाधिकारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर.